नमस्कार सोलापूरचे आमचे सर्वच पत्रकार बंधू आणि भगिनींनो, 4 जुलैला सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मोर्चा म्हणजे महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा मोर्चा हा 4 जुलैला या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. या जिल्ह्यातले सर्व ग्रामीण भागातील असणारे शेतकरी, मराठा तरुण वर्ग, शहरामधील असणारे सर्व बांधव, सर्व समाजाच्या घटकांना एकत्रपणे घेऊन हा मोर्चा काढला जाणार आहे. 4 जुलैला सकाळी छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करून त्या ठिकाणी या मोर्चाची सुरुवात होणार आहे. हा मोर्चा कलेक्टर ऑफिसला पर्यंत त्या ठिकाणी धडक पोचणार आहे. सदर या मोर्चाची तयारी म्हणून काल आम्ही दिवसभरामध्ये काही आमदारांची भेट घेतली, काही लोकप्रतिनिधी, खासदार, आमदारांशी चर्चा केली. त्यानंतर आम्ही सर्व मराठा क्रांती मोर्चाच्या सोलापूर जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी असा एक निर्णय घेतला की आपण सर्वच लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी मोर्चाला मध्ये सामील होण्याकरिता आपण त्या ठिकाणी निमंत्रण करूया. आज मी कालही काही आमदारांशी बोललो. आज आम्ही प्रत्यक्षामध्ये प्रणितीताई शिंदे यांची उपस्थिती माहिती घेतली, त्या नव्हत्या. आमच्या इकडचे कार्यकर्ते त्यांना त्या ठिकाणी उद्या ज्या वेळेला त्या सोलापूरमध्ये येतील त्यावेळेला ते निमंत्रण देतील किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये निमंत्रण देतील. आमचे माजी मंत्री विजय देशमुख साहेब यांनाही आता आम्ही प्रत्यक्षामध्ये भेटून त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. टेंभुर्णीमधील असणारे आमचे दोन्ही आमदार शिंदेसाहेब मामा आणि बबनराव शिंदेसाहेब या दोन्ही आमदारांना मी प्रत्यक्षामध्ये त्यांना भेटून त्या ठिकाणी मी निमंत्रण देणार आहे. आपले राजन पाटील आणि आपले बरेचसे जिल्ह्यातले आमदारांना मी स्वतः किंवा आमच्या स्थानिक या मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनामध्ये सक्रिय असणारे कार्यकर्ते लोकप्रतिनिधींना भेटून त्या ठिकाणी पत्र देणार आहे. या 4 जुलैच्या निमित्ताने जिल्ह्यातील प्रमुख मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते या ठिकाणी दौरे सुरू करणार आहेत. पहिल्यांदा हे दौरे पूर्ण झाल्यानंतर.